नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओचा टॉपिक आहे भारतीय राज्यघटना संबंधित महत्त्वाचे दिनांक. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना अंतर्गत येणारे महत्त्वाचे IMP घटक आणि राज्यघटनेतील संबंधित महत्त्वाचे दिनांक हा आपल्या टॉपिकचा विषय आहे. हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, IMP घटक आहे. यावरती कुठल्याही परीक्षेमध्ये हमखास प्रश्न या माहितीद्वारे प्रश्न येतातच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. भारतीय राज्यघटना संबंधित महत्त्वाचे दिनांक. संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 साली झालेली होती. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्षपदी निवड 11 डिसेंबर 1946 साली झाली होती. भारतीय स्वातंत्र्याचा ठराव मंजूर झालेली तारीख 18 जुलै 1947. भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकारण्याचा दिनांक होता 22 जुलै 1947. घटना समितीला सर्व बहुमत्व प्राप्त झालेला दिनांक होता 14 ऑगस्ट 1947. मसुदा समितीची स्थापना 29 ऑगस्ट 1947. काय भारतीय राज्यघटना स्वीकृती दिनांक होता 26 नोव्हेंबर 1949. भारतीय राष्ट्रगीत व राष्ट्रीय गीत स्वीकृती दिनांक 24 जानेवारी 1950. भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी तारीख 26 जानेवारी 1950. संविधान सभेची शेवटची विशेष सभा बैठक 24 जानेवारी 1950 आणि 42वी घटना दुरुस्ती करण्यात आलेली दिनांक होती 18 डिसेंबर 1976. अशा रीतीने आज आपण राज्यघटनेवर आधारित येणारे IMP घटकावरती प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. म्हणजेच भारतीय राज्यघटना संबंधित महत्त्वाचे दिनांक हा एकदम IMP घटक आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत महत्त्वाच्या घडामोडी हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या अंतर्गत MPSC गट ब, गट क, सरळ सेवा, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती, शिक्षक भरती असे एक ना अनेक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण चालू घडामोडी अंतर्गत व्हिडिओ बनवत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर असे चालू घडामोडी अंतर्गत व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवरती आपण सध्या पोलीस भरती अंतर्गत विविध प्रकारचे चालू घडामोडी तसेच शिक्षक भरती अंतर्गत विविध प्रकारचे चालू घडामोडी अंतर्गत मार्गदर्शन पण शॉर्ट व्हिडिओ आपण टाकत आहे. लवकरात लवकर अजून लाँग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू होणार आहे. शिक्षक भरतीच्या संदर्भात किंवा पोलीस भरतीच्या संदर्भात, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे अर्थातच तलाठी भरतीच्या अंतर्गत आपण मार्गदर्शन पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत, जेणेकरून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी याच उद्देशाने आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. चॅनलला अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळत आहे. तसेच विविध प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी आपल्या चॅनलवरती आपण प्रसारित करीत असतो, जेणेकरून ती माहितीही चालू घडामोडीची तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आपल्या चॅनलवरती आपण स्पोर्ट खेळातील महत्त्वाच्या घडामोडी तसेच भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंची माहिती तसेच नवीन भारतीय क्रिकेट संघाचे काही बदल झालेले असतील, उदाहरणार्थ चालू घडामोडी अंतर्गत प्रश्न येऊ शकेल की BCCIचे नवीन अध्यक्ष कोण, महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण, असे एक ना अनेक प्रश्न भरतींमध्ये विचारले जातात. त्या अनुषंगानेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओ टाकत असतो, जेणेकरून चालू घडामोडी अंतर्गत कुठलीही गोष्ट विद्यार्थ्यांना माहिती व्हावी हाच मुख्य हेतू घेऊन मी हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आणि या चॅनलवरती अत्यंत चांगल्या रीतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देखील दिलेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरती असो, पोलीस भरती असो किंवा ग्राम महसूल अधिकारी अर्थातच तलाठी भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीदरम्यान चालू घडामोडी हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. हक्काचे मार्क आपले या अंतर्गत येत असतात. ते जर मिळवायचे असेल तर तुम्हाला चांगली तयारी करणे गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि या चॅनलवरती अत्यंत चांगल्या रीतीने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देखील दिलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण विविध प्रकारची चालू घडामोडी अंतर्गत माहिती देणारे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येतच असतो. त्यामुळे अजून पण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत करा. धन्यवाद. जय हिंद.